याच पी व्ही लसीचे लसीकरण जिल्ह्यात चालू होणार असून आज जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत लसीकरणावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्रांचे वैद्यकीय अधिकारी या लसीकरण कार्यशाळेत सहभागी झाले होते जिल्ह्यातील जवळपास एक हजार गावातील तसेच शहरी भागात हे लसीकरण होणार असल्याची जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी माहिती दिली आहे जी ह्युमन पेपिलोमा व्हायरस चे इन्फेक्शन आहे ते स्पेशली ज्या ऍडोल्सन एज ग्रुप मध्ये होतं किंवा सेक्शुअली ऍक्टिव्ह जे असतात त्यांच्यामध्ये होतं तर आपण त्यांच्या जर एच पी इन्फेक्शन झालं तर पुढच्या कालावधीमध्ये त्या महिलांना किंवा त्या मुलींना सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशय मुखाचा कॅन्सर होण्याची शक्यता ही खूप जास्त पटीने वाढते तर त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण ते सेक्च्युअली ऍक्टिव्ह होण्याच्या अगोदर म्हणजे नऊ वर्षाच्या नंतर ते चौदा वर्षापर्यंत आज त्याचा एज ग्रुप आहे त्यावेळेस आपण त्यांना वॅक्सिन देण्यात देतोय पण आता हे पायलट फेजवर आहे सुरुवातीला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वॅक्सिनेशन देते त्यामुळं जो अर्ली म्हणजे लो हँगिंग फ्रुट्स आहेत की पुढे हा जो वर्ग कॉलेजमध्ये जाणार अशा मुली म्हणजे चौदा ते पंधरा वर्ष वयोगटाचे जे मुली आहेत त्यांना आपण यावर्षी वॅक्सिनेट करणार आहोत तर त्यासंबंधी वॅक्सिन कसं द्यायचं आहे त्या मुलींचं हेडकाउंट सर्वे कसा करायचा आहे तर वॅक्सिनेशन करण्याच्या अगोदर काय तयारी करायला पाहिजे गावामध्ये कसा सर्वे घ्यायला पाहिजे याबद्दल आपण आज ही कार्यशाळा आयोजित नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण चौदा ते पंधरा वर्ष वयोगटातील ज्या मुली आहेत त्यांचं ते वॅक्सिनेशन करणार आहेत आणि हा कार्यक्रम शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये दोन्ही मध्ये होणार आहे हो त्या पद्धतीने त्या पद्धतीने आपल्याला वॅक्सिन उपलब्ध दे करून देणार आहे आणि त्याच्यानंतर हा प्रोग्राम आपला सुरू होणार आहे वॅक्सिनचा आतापर्यंत जो काही डेटा आलेला आहे दोन हजार सहा ला हे वॅक्सिनचा शोध लागलेला आहे आणि तेव्हापासून हा वॅक्सिन वापरला जातो साधारणतः जवळपास पन्नास लक्ष पन्नास कोटी डोसेस त्या वॅक्सिन चे देण्यात आलेल्या आहे आणि कोणताही असा मेजर साईड इफेक्ट झाला नाही काही ठिकाणी जो एनफायसिस रिएक्शन आहे तो कोणत्याही व्हॅक्सिनमुळे होऊ शकतो त्या तसे काही केसेस आढळलेले आहेत पण त्याच्यावर आपण उपचार करू शकतो आणि आपण खूप साऱ्या मोहीम ज्या राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण यशस्वीप्रमाणे राबवलेले आहेत त्या मानाने ह्या वॅक्सिनला खूप कमी साईड इफेक्ट आहे वॅक्सिन दिल्यानंतर आपण त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहोत आणि हे जे वॅक्सिन आहे ते सर्व आरोग्य संस्थेमध्येच होणार आहे त्यामुळे जे असे किरकोळ साइड इफेक्ट आहेत चक्कर येणं किंवा उलटी किंवा मळमळ होणं तर हे साधारणतः कोणतेही इंजेक्शन दिलं तरी अशा प्रकारचे काही साइड इफेक्ट आपल्याला दिसून येतात पण तसं घाबरण्यासारखं कोणताही साईड इफेक्ट नाही त्याचा आणि जर अशी काही परिस्थिती उद्भवली तर त्यांनी जवळच्या तात्काळ आरोग्य उपकेंद्रामध्ये तात्काळ जावं त्यांना तिथे उपचार उपलब्ध होतील आणि व्हॅक्सिन झाल्यानंतर ते साधारणतः अर्धा ते एक तास या आपल्या आरोग्य संस्थेतच राहणार आहेत त्यामुळं त्यांना त्याचं जर काही वाटलं तर त्यांचे तात्काळ उपचार होतील दुसरं आपण जो विचारलेला आहे प्रश्न की त्याचे खूप सारे व्हेरियंट आहेत पण आपल्या इंडियामध्ये जे आहे की साधारणतः जे कॅन्सर होऊ शकतं सर्वायकल कॅन्सर एसपीवमुळं तर त्याच्यामध्ये ह्युमन पॅपिलोमा व्हायरस सिक्स इलेव्हन सिक्सटीन आणि एटीन हे चार महत्वाचे प्रकार आहेत ज्यांच्यासाठी आपण लस देतो आणि जे काही आपल्याकडे कॅन्सर होतात ते एटी थ्री पर्सेंट कॅन्सर हे सिक्सटीन आणि एटीनमुळेच होतात आणि आपण जे कॉर्टर लस देतो त्याचा जो इफेक्ट आहे तो दुसऱ्या जे व्हेरियंट आहेत त्याच्यावर सुद्धा क्रॉस इम्युनिटी ते करतो नाही हे सर्वांना देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय पण एखाद्याने जर नकार दिलेला असेल तर आपण त्यांना जबरदस्ती नाही करणार हा असेल परंतु मॅक्झिमम जे आहेत आपले विद्यार्थी ते कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो मुला मुलींना देणार देणार आहे आहे मुलांना आपण मुलींना आपण देणार आहोत वॅक्सिन पहिल्या फेज मध्ये आणि चौदा वर्ष ज्यांनी वयाचे के पूर्ण केलेले आहेत परंतु पंधरा वर्ष पूर्ण केलेले नाहीत म्हणजे हा जो एक वर्षाचा पिरियड आहे त्या मुलींना आपण हे वॅक्सिन देणार आहोत मुलींना मुलांना कारण सर्वायकल कॅन्सरचं जे प्रमाण आहे म्हणजे गर्भाशय मुखाचा जो कॅन्सर आहे तो मुलींमध्येच होतो मुलींमध्ये त्याचं जास्त प्रमाण आहे आणि ह्या एसपीव बाकीचे इन्फेक्शन आहे म्हणजे एनल कॅन्सर आहे पेनल कॅन्सर आहे पण त्याचं प्रमाण एवढं जास्त नाही आहे जेवढं सर्वायकल कॅन्सरचं आहे त्यामुळे आपण फर्स्ट फेजमध्ये मुलींना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो ज्यावेळेस आपण हे व्हॅक्सिन देणार आहोत तेव्हा प्रत्येक शाळेमध्ये पेरेंट्स टीचर्स मिटिंग पीटीएम असणार आहे गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या जाणार आहेत त्याच्याबद्दल अवेअरनेस करण्यात येणार आहे हा एसपी व्ही आजार काय हेच माहित नाही ग्रामीण भागामध्ये ना अजून सुद्धा तर जे कॅन्सर माहित आहे पण एसपी व्ही मुळे होतो हे माहीत नाही त्याच्याबद्दल जनजागृती केली जाणार आहे शाळेमध्ये विद्यार्थी पालकांना बोलून सुद्धा जनजागृती केली जाणार आहे तर हा हे सर्व केल्यानंतरच आपण हा जो कार्यक्रम आहे तो इम्प्लिमेंट करणार आहोत वॅक्सिन कोणतेही कंपल्सरी नाहीच आहे ते अच्छिक आहे आणि समाजाच्या भल्यासाठीच हे वॅक्सिन आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी समोर येऊन वॅक्सिन घेणं हे आवश्यक आहे त्यामुळं मी असं आवाहन करतो की सर्वांनी समोर येऊन हे वॅक्सिन घ्यावं आणि कोणतंही कम्पल्शन सच करता केलं जाणार नाहीये